नमस्कार, मी पूजा, lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबईमध्ये आज विरोधकांचा, महाविकास आघाडी आणि राज ठाकरेंच्या मनसेचा सत्याचा मोर्चा निघतोय. मतदार यादीमधील घोळावरून हा सगळा मोर्चा निघतोय. आता मी आहे चर्चगेट स्टेशनला, जिथून राज ठाकरे जे आहे ते निघालेले आहेत. लोकलने त्यांनी प्रवास केला. मनसैनिक आहेत माझे, ज्यांनी राज ठाकरेंसोबत प्रवास केला, माझ्यासोबत आहेत आणि आजच्या मोर्चावरून त्यांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. कसा असणार आहे आजचा विराट मोर्चा? कारण राज ठाकरे म्हणाले दिल्लीत आवाज जायला पाहिजे.
अतिभव्य मोर्चा असणार आहे आणि हा मोर्चा साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा दिल्लीला धडक देणार आहे आणि अशी धडक देणार आहे की भूतो न भविष्य असा मोर्चा आहे. सन्माननीय राजसाहेबांनी त्या दिवशी सांगितलं की मतांची चोरी का आज निवडून लोक येत नाहीयेत, का प्रामाणिक मतदारांचे मतं का तिथे त्यांचा सन्मान होत नाहीये. काल त्या दिवशीच्या तुम्ही 30 तारखेच्या रंगशारदेच्या ह्याच्या सभेमध्ये पत्ते सापडत नाहीयेत, त्यामुळे चांगले प्रामाणिक उमेदवार आहेत, प्रामाणिक मतदार आहेत, ज्यांना बदल पाहिजे तो बदल घडत नाहीये. आणि अशा जर चोरी होत असेल तर ह्याच गोष्टी होत राहणार आहेत. सन्माननीय राजसाहेब सांगत असतात सतत 5 वर्ष आमच्याकडनं निघून जात आहेत, निघून जात आहेत आपल्याकडनं आणि खरोखरच जात आहेत. आज ही एवढी आज
कुठून आलात, कुठून आलात तुम्ही?
आम्ही लोअरपरवरून आलोत आणि सगळे आम्ही परेल, बोरिवली असे सगळे आहोत, इकडचे स्थानिक आहोत.
कारण असं आहे की ज्या ज्या वेळेला लोक आंदोलन चालू होतं, तो महाराष्ट्राची प्रथा आहे, महाराष्ट्राचा इतिहास आहे की इथून चालू झालेली आहे. आणि या सत्याच्या विरोधात, सत्यासाठी आणि सत्याच्या विरोधात आम्ही जो जनआंदोलन केलं राजसाहेबांनी आणि सगळ्या पक्षांनी, त्यासाठी जनता अखंड महाराष्ट्रात उतरलेला आहे. आम्ही महाराष्ट्र सैनिक आहे, महाराष्ट्रात उतरलेला आहे. कारण की महाराष्ट्राची सामाजिक राजकीय स्थिती ही सुधारली पाहिजे, साफ झाली पाहिजे. म्हणून राजसाहेबांनी सांगितलं, जोपर्यंत मतदार याद्या साफ होत नाही तोपर्यंत निवडणुकी घेऊ नका आणि आम्ही त्यासाठी आटोकाट प्रयत्न करणार.
तुम्हाला असं वाटतं ऐकलं जाईल, निवडणूक आयोग दखल घेईल आजच्या आंदोलनाची?
ऐकावं लागेल, ऐकावं लागेल.
इतकी ताकद या आंदोलनाची?
2017 मध्ये आमचे आदरणीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी जाहीरपणे सांगितलं होते की ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा आहे आणि आता हे संपूर्ण देशाला समजून आलेलं आहे की ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे, इथे मतचोरी केली जाते. याची सुरुवात आमच्या राज ठाकरे साहेबांनी केलेली आहे आणि आज त्याचसाठी आज हा सर्व विरोधी पक्षांचा मोर्चा आहे आणि असा मोर्चा ह्याच्या पुढे कधी परत निघणार नाही. खूप मोठा आणि विशाल मोर्चा असणार आहे.
एक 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 पहिल्यांदा सगळे विरोधक एकत्र पाहायला मिळतात. मविआसोबत राज ठाकरे जर आपण बघितलं तर इतका मोठा मोर्चा पहिल्यांदा पाहायला मिळतोय. आता संविधानासाठी हा मोर्चा आहे, निवडणुका आता समोर येणार आहेत. कार्यकर्त्यांची मागणी आहे का राज ठाकरेंनी मविआसोबत एकत्र निवडणूक लढवावी?
अहो, तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही सन्माननीय पत्रकार आहात, साहेबांनी हे आजच नाही पहिलेच सगळ्यांना एकत्र आणलेलं. आज पश्चिम बंगालला साहेब गेलेले, कशासाठी गेलेले? सगळ्यांना अगोदर बसवलेलं साहेबांनी. हा दूरदृष्टी नेता आहे, हा महाराष्ट्राचा खरा नेता आहे, पण लोकांना आताच कळलेलं आहे. पण मतांची चोरी असल्यामुळे या नेत्याला चान्स मिळत नाही, पण आता येणाऱ्या काळामध्ये याच नेत्याला चान्स मिळेल. किती दूरदृष्टी नेता आहे. आज त्याच वेळेला त्या लोकांनी, साहेबांनी ईव्हीएमचा विरोध केलेला 2017 पासून 10-12 वर्ष झाले साहेब सांगतायत की ईव्हीएमचा घोटाळा आहे, ईव्हीएमचा घोटाळा आहे, मतांची चोरी आहे. कोणीही आताची बघितले नाही. साहेबांनी कधीपासून केलेलं आहे. हा दूरदृष्टा नेता हा महाराष्ट्राला भेटला, आमचं भाग्य आहे महाराष्ट्र सैनिकांना आणि महाराष्ट्राला पण भाग्य आहे. आणि ही संधी यावेळेला मिळणारच आहे, समजलं.
मराठा नवनिर्माण सेनेचा, मराठी हृदय सम्राट राज ठाकरे यांचा.
आणि ही गोष्ट आहे आणि ही आणि राजसाहेब ही एक सर्वसामान्यांची, आज बघा ना लोकलमध्ये आले किती छान प्रत्येकाला विचारपूस करतायत. असा नेता, असा दूरदृष्टी नेता असं लाभणं हे खरोखर आमचं भाग्य आहे मराठी
आता राज ठाकरे सुद्धा म्हणाले होते की मतांमधून दिसत नाही, गर्दी फक्त असते मनसेला, पण याच्यामुळेच असतं, मतचोरीमुळेच असतं.
या मत चोरीमुळे दिसत,
आता इतक्या मोठ्या संख्येने जेव्हा मोर्चा निघेल, मतांमध्ये दिसेल याचं सगळ्यांचं रूपांतर?
मतांमध्ये दिसणारच रूपांतर.
कारण आम्ही पुराव्यासहित दाखवून दिलेलं आहे. आम्ही पुराव्यासहित दाखवून दिलेलं आहे. बोरिवलीमध्ये वार्ड क्रमांक 16 मध्ये एक माने नावाचं कुटुंब आहे, त्याचे ते एक परप्रांतीय भाड्याने सलून चालवतो, त्या वर्मा, पप्पू वर्मा म्हणून, त्याचं मतदाराचं कार्ड त्या सलूनवर आहे. आमच्या गजानन काळेने दाखवून दिलंय की शौचालयावर मतदान नोंदणी झालेली आहे. महानगरपालिकेच्या, मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या बंगल्यावर, महापौरांच्या बंगल्यावर, कुठल्या आयुक्तांच्या बंगल्यावर तिथं मतदान, म्हणजे चोरी आहे ना. अहो, मुंबईमध्ये 96 लाख, महाराष्ट्रामध्ये जे मुंबईमध्ये जे मतदार बोगस आहेत ते खरे आहेत, म्हणजे खरं बोलतात राजसाहेब. कारण की 25-25 वर्षापासून जे मयत झालेले आहेत किंवा सोडून गेले त्यांची मतदार नोंदणी अजून इथे आहे. आम्ही तर असं जाहीर करतो की आता जी मतदार यादी डिक्लेअर होईल त्याच्या खाली ज्याची सही असेल आणि जर मतदार यादीमध्ये काही फॉल्ट निघाला तर तो अधिकारी जबाबदार असेल, आम्ही त्यावर केस ठोकणार, दावा ठोकणार, गुन्हा दाखल करणार आम्ही.
तुम्हाला काय वाटतं की आता मतदार याद्या दुरुस्त व्हाव्यात, ऐकेल निवडणूक आयोग?
निवडणूक आयोग नक्कीच ऐकेल, कारण अशा प्रकारचा आता सहपुरावा सर्व सहपुराव्यासह राजसाहेबांनी रंगशारदामध्ये झालेल्या सभेत पण दाखवून दिलेलं आहे आणि सर्वसामान्य जनतेला पण आता माहीत झालेलं आहे की अशा प्रकारची मतचोरी होत आहे. त्यामुळे नक्कीच निवडणूक आयोगाला याची दखल घ्यावी लागेल.
अजून एक प्रश्न उपस्थित होतो की काँग्रेसचे कार्यकर्ते किंवा काँग्रेसचे किती नेते इथे उपस्थित असेल किंवा काँग्रेसला कुठेतरी असं बोललं जात आहे आता, कारण जेवढ्या जेवढ्या बैठका झाल्या तेव्हा काँग्रेसचे वरिष्ठ नेते, ज्येष्ठ नेते, प्रदेशाध्यक्ष उपस्थित नव्हते या सगळ्या ज्या बैठका आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे काँग्रेसचे किती नेते उपस्थित असतील किंवा किती कार्यकर्ते उपस्थित असतील?
अहो हे काँग्रेसची सकाळी मी जे न्यूज बघितलेले आहेत आणि ही सगळी महाराष्ट्र सैनिकांची आहे. आणि आज तुमचा thank you की आम्ही आमच्या महाराष्ट्र सैनिकांना आम्हाला बोलायला संधी मिळाली. आणि सकाळीच वडेट्टीवारांनी सकाळी सांगितले की आम्ही ह्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत, तुमच्याही माध्यमात, इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून सांगितलं. आणि त्या दिवशी पण साहेबांबरोबर, माननीय उद्धव ठाकरे साहेबांबरोबर, आमच्या राज साहेबांबरोबर मविआचे नेते होतेच.
काँग्रेसचे नेते होतेच, असं काही नाही की नव्हते म्हणून, ते सगळे एकत्र आहेत. मतांची चोरी होते. आज वरळी विधानसभेमध्ये मी राहतो, शिवडी विधानसभा, वरळी विधानसभेमध्ये आज किती झोपडपट्ट्या आहेत, एका घरामध्ये 38 आहेत. आमच्या वरळी नाक्यावरती वरळी विधानसभेमध्ये 38, एका घरावरती 38 नोंदणी आहेत. मग ही काय केलेलं आहे? हे आज सत्तेसाठी लाचारी आहेत, हे सगळी लाचार बनलेले आहेत. खरा जो आहे नेता तो सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहे आणि हा सगळ्यांना एकत्र केलेला आहे साहेबांनी पहिल्यापासूनच. हीच हे आहे.
चल, एकूणच जर आपण बघितलं तर हे सगळे मनसैनिक एकत्र जमलेले आहेत आणि यांनी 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 हे सांगितलेलं आहे की कशा प्रकारे घोळ होतोय मतदार याद्यांमध्ये आणि या मतदार याद्या दुरुस्त करा आणि त्यानंतरच निवडणुका घ्या. त्याच्यामुळे आत्ताचा जो सत्याचा मोर्चा असणार आहे हा कशा प्रकारे पाहायला मिळतो आणि दिल्लीमध्ये या मोर्चाची ताकद आपल्याला पाहायला मिळते का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, lokmat.